आमची फक्त आतापर्यंत ढाल म्हणून वापर केली त्या माणसाने, ढाल. त्याच्यावर कुठं जर संकट यायचा अंदाज असला की सांगितलंच आम्हाला. मग समाजाच्या नावावर, समाजाचं खरं प्रामाणिकपणे समाजाचं काम आम्ही करणार आहेत आणि आम्ही समाजाला दाखवून दिलंय. समाजासाठी आमच्यावर केसेस आहेत, तुझ्यावर काय? तू समाजाचं प्रामाणिकपणे काम करतो ना, का केसेस नाही तुझ्यावर? जे समाजासाठी काम करतेत त्यांच्यावर केसेस होतेत आणि तुम्ही केसेसला 100% घाबरतात, म्हणून तुम्ही समाजाला पुढं करतात, समाजाची ढाल करतात आणि त्यांच्या विरोधात बोललं की एकच आहे, माझ्या विरोधात ट्रॅप रचवला. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे काहीच नाही बोलायला. ट्रॅप रचवला, कशामुळे रचवत्या? जर तुम्ही खरोखरच प्रामाणिक समाजाचं काम करणार असलात, आम्ही कशाला ट्रॅप रचव आणि कशाला कोणाच्या ट्रॅप आणि कोण आहे आम्हाला ट्रॅप देणार आहे? हा, तुम्ही प्रामाणिकपणे राहा, आम्ही प्रामाणिकपणे राहतो ना. तुमच्यावर कोणी आरोप केला की समाजाच्या आडून त्या माणसाला सांगायचं, त्या माणसावर हल्ले करायला लावायचे, त्या माणसाला पुन्हा बदनाम करायचं. 4 दिवसापासून त्यांना फक्त एक माहिती म्हणून आमच्या विरोधात मॅसेज सोडायचे काम त्याच्या कार्यकर्त्याकडून झाले.